श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे धनतेरस. धनतेरसच्या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या असतात त्या खरेदी करायच्या असतात आणि त्या वस्तू खरेदी करण्याला त्या दिवसाचं खूप महत्त्व मानलं जातं. आता धनतेरसच्या दिवशी अशी मान्यता आहे, जे काही आपण आपल्या घरात आणतो त्याचा कधीही अंत नसतो किंवा आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. तर अशा काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे की त्या वस्तू आपल्या घरात आल्यानंतर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. आणि सर्वप्रथम म्हणजे जी वस्तू आपण घेत असतो त्याचा आनंद खूप वेगळा असतो. जेवढी आपली परिस्थिती आहे त्या पद्धतीने आपण घेणार आहोत. तर धनतेरसच्या दिवशी बरेच लोक धन म्हणजे सोनं चांदी ह्या वस्तू खरेदी करतात, कोणी गाडी कोणी घर या गोष्टी करत असतात. आता ज्यांच्याकडे ज्या वस्तू नाही ते घेत असतात. पण बघा, सोन्याचा भाव खूप खूप पटीने जास्त झालेला आहे आणि सोनं खरेदी करणं हे सर्वसाधारण मनुष्य जे असतात त्यांचं काम नाही. तर त्यासाठी आपण बघा, मी ज्या काही वस्तू सांगणार आहे ह्या तुमच्या घरात असल्याच पाहिजे आणि त्या दिवशी आणाच. आता त्यापैकी तुमच्या घरात जर त्या वस्तू असतील तर नाही आणल्या तरी चालेल, पण एक तरी वस्तू तुम्ही खरेदी करा त्या दिवशी असं सांगेल. कारण धनतेरस जे आहे त्या दिवसाला त्या मुहूर्ताला खूप काही महत्त्व असतं आणि त्या मुहूर्ताला आपण जर ही खरेदी केली तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही आणि धन्वंतरी देवता जे आहेत त्यांची सुद्धा आपली भरभराट आपल्या घरामध्ये राहत असते. तर बघा, धनतेरस ही येणार आहे 18 तारखेला, 18 ऑक्टोबर 2025 आणि त्या दिवशी आहे शनिवार. त्या दिवशी शनी प्रदोष देखील आहे आणि धन्वंतरी भगवानांची आपल्याला पूजा करायची आहे. तसेच गुरु द्वादशी सुद्धा आहे, श्रीपाद श्रीवल्लभ यांची पुण्यतिथी सुद्धा त्या दिवशीच येणार आहे. तर आपल्याला धनतेरसच्या दिवशी काय काय वस्तू आता खरेदी करायचे ते थोडक्यात सांगते. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेन बघा, आपल्या देवघरामध्ये ज्या वस्तू नसतील त्या वस्तू आपण आणू शकतो. कुठलीही वस्तू किंवा कुठलीही मूर्ती जी असते ती आणू शकतो. सर्वप्रथम देवघराची जी वस्तू आपल्याला आनंद देणारी असते, आपल्या मनाला प्रसन्न करणारं म्हणजे ते आपलं देवघर असतं आणि तिथली कुठलीही वस्तू असू द्या. तुम्हाला जर यंत्र वगैरे आणायचे असतील, तुमच्याकडून जर पूजा होणार असेल तरच तुम्ही यंत्र आणा आणि ह्या यंत्रांचा इफेक्ट खूप जास्त प्रमाणात असतो. श्रीयंत्र जर आपण आणलं, त्याची पूजा नित्यनियमाने आणि सातत्याने केली तर आपल्या घरामध्ये भरभराटी नांदत असते, पण आपल्या कष्टाला ते साथ देत असतं. पण आणून आपण नुसतं ठेवून दिलं त्याचा प्रभाव होत नाही. म्हणून तुमच्याकडून पूजा ज्या काही असतात, सेवा होत असतील तर नक्की श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुठलंही यंत्र, कुबेर यंत्र ते सुद्धा तुम्ही धनतेरसच्या दिवशी आणू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल बघा, आपल्या देवघरामध्ये आपल्याला एक वस्तू आणायची आहे आणि ती म्हणजेच काय, जरी असेल तरी सुद्धा आपल्याला आणायची आहे. ती म्हणजे देवघरात आपण जो कापड टाकतो ना, तो नवीन कापड आपल्याला आणायचा आहे. तसेच आपल्या तिजोरीमध्ये टाकायला आपल्याला एक कापड आणायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलली होती की आपल्याला कोरा कापडच टाकायचा आहे. त्याच पद्धतीने धनतेरसच्या दिवशी तुम्हाला देवघरात टाकण्यासाठी एक साधा कॉटनचा कपडा आणला तरी सुद्धा चालेल आणि तिजोरीत टाकण्यासाठी सुद्धा एक कपडा आपल्याला आणायचा आहे. भलेही तो लाल रंगाचा, पिवळा, तुम्ही जो वापरत असणार त्या कलरचा आणा, फक्त काळा रंग आपण आणत नाही देवांसाठी. या पद्धतीने तुम्हाला आणायचाच आहे. नंतर तुम्हाला सांगेल, आपल्या देवघरामध्ये बघा आपण ज्या वस्तू टाक असतील किंवा मूर्ती असतील, ज्या काही मूर्ती असतात त्या आणायच्या, त्या सुद्धा तुम्ही त्या दिवशी घडू शकतात. आता लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा मग तुम्हाला जर चांदीची घडवायची असेल चांदीची, पंचधातूची, पितळी जी तुम्हाला आणायची असेल ती सुद्धा तुम्ही त्या दिवशी आणू शकतात. तसेच तुम्हाला सांगेल, त्या दिवशी मातीच्या मूर्तीला खूप महत्त्व दिलं जातं. तर मातीची मूर्ती जी असते लक्ष्मी मातेची, ती सुद्धा तुम्ही त्या दिवशी आणू शकता. तुमच्या घरात नसेल तर ती सुद्धा तुम्ही आणू शकतात आणि त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. धनतेरसच्या दिवशी आणली म्हणजे आपण लक्ष्मीपूजनाला त्यांची पूजा करत असतो. आता पुढची वस्तू म्हणजेच बघा, आपल्या घरातील कुलश्री म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी असते, बरोबर. तर आपल्या घरातील लक्ष्मीला आपण काहीतरी वस्तू म्हणजेच ती साधी आणि सरळ वस्तू सांगेल मी तुम्हाला. एक साडी असते ना, साडी आपण त्यांना द्यायची आहे. त्या कुलश्रीचा जो आनंद असतो ना चेहऱ्यावरचा, तो खूप वेगळा असतो, म्हणून तिच्यासाठी आपण एक साडी खरेदी करू शकतो. तसेच पुढचं म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये जी महत्त्वाची वस्तू म्हणजेच ते काय, धने. आता धने जे असतात ते अगदी कमी पैशांचे असतात, पण त्याचं खूप महत्त्व आहे त्या दिवशी. आणि त्या दिवशी आपल्याला धने आणायचेच आहेत. भलेही तुम्ही 5 रुपयाचे आणा, 10 रुपयाचे आणा, तुमच्या घरात धने असतील तरी सुद्धा तुम्हाला त्या दिवशी धने हे आणायचे आहेत. धन्यासोबत गूळ सुद्धा त्या दिवशी आणायचा आहे. आणि धन्वंतरी देवांची आपण जी पूजा करणार आहोत त्यांना धने आणि गुळाचाच नैवेद्य दाखवला जातो, म्हणून त्या दिवशी आपल्याला धने हे बाजारातून आणायचेच आहेत. आता धने जर तुमच्या घरी मागायला आलं कुणी, शेजारी पाजारी बोलतील बघा की माझ्याकडे धने नाही आहेत, थोडे नैवेद्यासाठी दे, तर कुणाला द्यायचे नाहीत, नाहीयेत म्हणून सांगायचं. कधीतरी अशा गोष्टी शिकायच्या आपण, पण कधीही त्यांना धने देऊ नका. तुम्ही बाजारातून आणता तेव्हा आपण विकत आणत असतो, जो दुकानदार असतो विकणारा त्याला आपण लक्ष्मी देत असतो आणि धने त्याकडून घेत असतो, बरोबर ना. तर त्यांना चालतं. आता सोनाराकडे जर आपण सोनं घ्यायला जातो तर सोनं घेतो, त्यांना लक्ष्मी आपण देत असतो, बरोबर ना. त्या पद्धतीने दुकानात चालतं. पण आपल्या घरामध्ये जर कोणी उसणं घ्यायला, जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा बोलली, पैसे झाले किंवा अशा काही गोष्टी असतात, हे आपण द्यायच्या नाहीत. धने त्या दिवशी चुकूनही कोणाला देऊ नका तुमच्या घरातले, या पद्धतीने. आता पुढचं म्हटलं तर धन्वंतरी देवता जे आहेत त्यांचा फोटो, धन्वंतरी देवतांची त्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आणि धन्वंतरी देवांचा फोटो जो असतो तो आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं असतं. आता आपण कोजागिरी पौर्णिमा होती, आता बघा, कोजागिरी पौर्णिमा आपली गेली. कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस आपण कुबेर भगवानांची आणि आपण माता लक्ष्मीची पूजा करतो. सुपारी म्हणून आपण ठेवत असतो. दरवर्षी ती सुपारी आपण सांभाळून ठेवतो. परत प्रत्येक वर्षी आपण कोजागिरी पौर्णिमेला आणि लक्ष्मीपूजनाला ती सुपारी कुबेर देवता म्हणून पूजत असतो, बरोबर. पण अशा किती सुपाऱ्या तुम्ही सांभाळून ठेवणार? त्याकरता तुम्हाला धनतेरसच्या दिवशी तुम्ही कुबेर भगवानांची मूर्ती जी असते ती सुद्धा तुम्ही आणू शकतात किंवा यंत्र सुद्धा आणू शकतात. आणि तसेच आपल्या धन्वंतरी देवांचा फोटो जो असतो बघा, अशा पद्धतीने हा फोटो अगदी कमी किमतीचा आपल्या केंद्रांमध्ये मिळतो बघा. फक्त मी घेतला होता तेव्हा हा 35 रुपयाचा होता. तर अगदी तुम्ही हा नुसता एक फोटो जरी आणला त्या दिवशी तरी सुद्धा चालेल, पण हा फोटो आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि सुपाऱ्या सुपाऱ्या खूप होऊन जातात आणि त्याचा कुठेतरी अपमान होत असतो. म्हणजे आपल्याकडनं ती सुपारी इकडे तिकडे ठेवली जाते, परत दुसऱ्या पूजेला आपण दुसरी सुपारी मानतो. हे बरोबर आहे का? कारण आपण त्यावरती सेवा केलेल्या असतात, हे लक्षात घ्या. म्हणून ही चूक करू नका. हे फोटो जे असतात आपण ठेवून द्यायचे, आपल्या देवघरात नाही ठेवायचे, एका ठिकाणी अशा ठिकाणी ठेवायचे जिथे आपला हात लागणार नाही. वर्षभरात एकदाच आपल्याला काढायचे असतात. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. म्हणून हा फोटो जो आहे धन्वंतरी देवांचा, हा फोटो आपल्या घरात नक्कीच त्या दिवशी तुम्ही आणायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, पुढची वस्तू म्हणजे आपल्या घरामध्ये मीठ जे असतं, हे मीठ सर्व गुण संपन्न. आपण नवीन घर घेत असतो तेव्हा सर्वप्रथम आपल्या घरामध्ये आपण काय ठेवतो? मीठ ठेवतो आणि केरसुनी जी असते, झाडू जो असतो तो ठेवत असतो. आता झाडू वेगळा, केरसुनी वेगळी. केरसुनी जी छोटी असते ती पण आणली तरी सुद्धा चालेल, ती जरी तुम्हाला लागत नसेल पण देवघर वगैरे साफ करायला अशा गोष्टीला आपण वापरू शकतो. किंवा चक्की असेल तुमच्या घरात, चक्की साफ करायला केरसुनी कामात येत असते. पण केरसुनी ही आणायचीच आहे, ती अगदी 10-20 रुपयाला मिळत असते, तर ती तुम्हाला त्या दिवशीच आणायची आहे. तसंच धन्वंतरी देवांचा फोटो त्या दिवशी आणायचा आहे. आणि झाडू जो असतो तो मोठा झाडू जरी तुम्हाला घ्यायचा असेल तो सुद्धा त्या दिवशी तुम्हाला आणायचा आहे. मीठ सुद्धा तुम्हाला आणायचं आहे. मीठ हे अन्नपूर्णा मातेचं स्वरूप आहे, माता लक्ष्मीचं, म्हणून तुम्हाला मीठ हे आणायचं आहे. आपल्या घरातील मीठ कधीही संपू द्यायचं नाही, असलं तेव्हाच परत घेऊन यायचं, आपण कधीच मीठ संपू द्यायचं नाही. तसेच तुम्हाला सांगेल, मीठ झालं, आता तांदूळ जे असतात ते तांदूळ हे अखंड लक्ष्मीचं प्रतीक असतं. तांदूळ आपल्या घरात असणं म्हणजे ते एक मांगल्याचं प्रतीक असतं. कुठलीही वस्तू आपण पूजेमध्ये बघा, ब्राह्मण बाबा जेव्हा बसवतात ना तेव्हा आपल्याला काय सांगतात, वस्तू नसेल ना तुमच्याकडे, फुल नसेल तर अक्षदा वाहा, म्हणजे आपण तांदूळ टाका. एवढं महत्त्व त्या तांदूळाला दिलं जातं, म्हणून आपण त्या दिवशी तांदूळ सुद्धा खरेदी करू शकतो. थोडे का असेना आपल्याला तांदूळ त्या दिवशी आणायचे आहेत आपल्या घरामध्ये. तसेच तुम्हाला सांगेल, तूप जे असतं, गाईचं तूप तुम्ही देवांना वापरतो ना आपण, ते तूप तुम्हाला त्या दिवशी आणायचंय. तूप का सांगत आहे, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी तूप हे लागत असतं. ते सुद्धा एक धनाचं प्रतीक आहे, माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून ते आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आल्या वस्तू म्हणजे कोणत्या असतं बघा, आपल्या घरामध्ये कवड्या असतात, कवड्या सुद्धा नसतील, 7 कवड्यांची सेवा जी असते ती सुद्धा तुम्ही करण्यासाठी कवड्या त्या दिवशी खरेदी करू शकतात. नंतर आपण तिजोरीमध्ये कवड्या ज्या ठेवत असतात त्या तपकिरी कवड्या सुद्धा तुम्ही त्या दिवशी आणू शकतात. तसेच तुम्हाला जर धन धनलक्ष्मी कुंचनची जी सेवा असते ती करायची असेल तर ते सामान जे असेल, कुबेर पोटली जी बनवणार आहेत, लक्ष्मी कुबेर पोटली, त्यासाठी लागणाऱ्या वस्तू सुद्धा आपण धनतेरसच्या दिवशी आणू शकतो. तो व्हिडिओ झालेला आहे, त्यामध्ये वस्तू बघू शकतात आणि तशा पद्धतीने त्या वस्तू तुम्ही धनतेरसच्या दिवशी खरेदी करू शकतात. तसेच तुमच्या घरामध्ये कमलगठ्ठ्याची माळ नसेल तर कमलगठ्ठ्याची माळ सुद्धा त्या दिवशी खरेदी करू शकतात. नंतर कवडींचं तोरण जे असतं ते सुद्धा त्या दिवशी घेऊ शकतात. तर अशा छोट्या छोट्या वस्तू ज्या असतात त्या आपल्या घरामध्ये असणं खूप आवश्यक असतं आणि ते आपण धनतेरसच्या दिवशी घ्यायला हरकत नाही. आपल्याकडे बघा, सर्वप्रथम म्हणजे आपल्या ज्या गोष्टींमध्ये आपल्याला आनंद मिळतो, ज्या गोष्टी आपल्याला भरभरून आपल्याला वाटतात की खूप प्रसन्नपणा वाटत असतो आपल्या घरामध्ये, त्या गोष्टी आवश्यक आहे. धन घेणं किंवा सोनं नाणं हे घेऊन आपल्याला आनंद मिळत नाही, तर आपल्याला आनंद ज्या गोष्टींमध्ये मिळत असतो त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि या वस्तू ज्या असतात या आपण नक्कीच धनतेरसच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणू शकतात आणि त्यांची पूजा ज्या असतात त्या आपण त्या दिवशी करायच्या आहेत. ज्या ज्या दिवशी पूजा साहित्य आपल्याला लागणार आहे त्या दिवशी आपण या वस्तू यूज करू शकता. ठीक आहे, तर चला मग अशा पद्धतीने एक का असेना या वस्तू नक्कीच आणा. आणि ज्या ज्या मुख्य वस्तू आहेत त्या काही खराब होण्यासारख्या नाहीत. मीठ झालं, तांदूळ झाले, धने झाले, या वस्तू नक्कीच आपल्या घरामध्ये तुम्हाला त्या दिवशी आणायच्या आहेत. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.